Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या तीन साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. साड्यांची शान असणारी साडी म्हणजे पैठणी. कोणताही लग्न सोहळा हा तर पैठणीशिवाय अपूर्णच वाटतो. जर तुम्ही ट्रेंडिंग पैठणी घेण्याचा विचार करत असाल तर सध्या अशा ब्युटिफुल कलांजली पैठणी साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. सॉफ्ट सिल्क फॅब्रिकच्या या साड्या ट्रेडिशनल बॉर्डरमध्ये असून एम्ब्रॉयडरी पिकॉक डिझाईन बॉर्डरवर पाहायला मिळते. तसेच या साडीचे खास आकर्षण म्हणजे या साडीवरील हेवी आरीवर्कचा डिझायनर ब्लाऊज. या आरीवर्क ब्लाऊजमुळे या साडीचा रिचनेस आणखीन वाढतो. या साड्यांचा जबरदस्त ट्रेंड मार्केटमध्ये सुरू आहे. दिवाळीसाठी, लग्न समारंभासाठी तुम्ही अशा पैठणी साड्या खरेदी करू शकता. लग्न समारंभ असेल, साखरपुडा असेल तर आपण पैठणी साडीवर ब्लाऊजवर आरीवर्क हमखास करून घेतो आणि एखाद्या ब्लाऊजवर आरीवर्क करून घ्यायचे म्हटले तर एक हजार ते पंधराशे खर्च येतो. साडीपेक्षा ब्लाऊजचाच खर्च जास्त वाढतो. त्यामुळे साडीवर ब्लाऊज पिसावर ऑलरेडी आरीवर्क केलेले असेल तर आपल्याला याचा फायदाच होऊ शकतो. आपल्याला सेपरेटली ब्लाऊजवर आरीवर्क करून घेण्याची अजिबात गरज पडत नाही. रॉयल, एलिगेंट आणि स्मार्ट दिसण्यासाठी अशा साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सध्या अशा फॅन्डी शिफॉन टू टोनच्या कट बॉर्डर वर्कच्या सेक्विन वर्कच्या डिझायनर साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीसोबत हेवी डिझायनर रेडीमेड ब्लाऊजही मिळतो. पेस्टल साडीवर डार्क ब्लाऊज हे साडी व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन साडीमध्ये अप्रतिम व सुरेख दिसते. पार्टी फंक्शनसाठी तुम्ही अशा साड्या नेसू शकता. या साड्या नेसल्यानंतर मॉडर्न स्टायलिश लुक मिळतो. अशा पार्टीवेअर साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये असल्यामुळे या साडीमध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. दिवाळी स्पेशल सध्या अशा ब्युटिफुल दिया मोरणी पल्लू डिझाईनच्या कॉन्ट्रास्ट बॉर्डरच्या सॉफ्ट सिल्क शायनी साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. मल्टी कलर मीनावर्क पल्लू डिझाईनमध्ये या साड्या आणखीनच सुंदर वाटतात. शिवाय साडीवर ड्युअल कलर ज्योत बुट्टी पाहायला मिळते. या साडीमध्ये कलर कॉम्बिनेशनही ब्राईट आहे. सॉफ्ट सिल्क साडीचा हा नवीन पॅटर्न तुम्ही दिवाळीसाठी नक्की ट्राय करू शकता. या साडीचे टेक्स्चर मऊसूत आणि गुळगुळीत आहे. दिसायला सुंदर आणि नेसायलाही कम्फर्टेबल अशा या साड्या खूप सुंदर आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कमळ साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसेल तर चॅनेलला व्हिजिट करून नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.